श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सोळावा. गुरुभक्तीत एकनिष्ठ रहा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणाले, वैजनाथ येथे गुरूंबरोबर कोण राहिले? पुढे काय काय घडले? सिद्ध म्हणाले, त्यावेळी गुरूंजवळ मी होतो. तेथे गुरु एक वर्षापर्यंत राहिले होते. तेथे अंबाभवानी हे मनोहर स्थान होते. एके दिवशी एक ब्राह्मण तापसी गुरूंकडे आले. गुरूंना वंदन केले. त्यांची अनेक प्रकारे स्तुती केली आणि म्हणाले, स्वामी, मी अज्ञानी आहे, मला तुम्हीच तारा. मजकडून तुमची अजून काही सेवा झालेली नाही, म्हणून चित्त स्थिर होत नाही, मनाला शांती नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, पण तुम्ही तापसी मुनींचा वेश धारण केला आहात, तो गुरु शिवायच की काय ते सांगा. त्यावर ते तापसी म्हणाले, स्वामी, एक गुरु आहेत मला, पण ते फारच निष्ठुर आहेत. वाटेल ते अकृत्यही काम करायला सांगतात. मला फार गांजतात. त्यांनी मला ज्ञान असे कोणतेच दिले नाही. त्यांना काही प्रश्न विचारावा तर माझ्यावर अधिकच संतापतात. त्यांच्या छळाला मी कंटाळून गेलो आहे आणि तुमच्याकडे आलेलो आहे. तेव्हा स्वामी म्हणाले, हे तुमचे करणे चूक आहे. तुम्ही स्वतःचे गुणावगुण पाहत नाहीत आणि गुरूंचा द्रोह करता. तुम्ही गुरुचे दोष तेवढे सांगता, पण आपले स्वतःचे प्रमाद पाहत नाहीत. तुम्हाला तुमच्या गुरूंचे खरे स्वरूप ओळखता आले नाही. गुरूंना संतुष्ट कराल तर तुम्हाला सर्व ज्ञान मिळेल. तुम्ही गुरूंना शरण जा. ते म्हणाले, मला गुरु कसे ओळखावे आणि त्यांची सेवा कशी करावी ते सांगा. स्वामी म्हणाले, गुरु हे आपल्या मातेसारखे असतात, पित्यासारखे असतात. जे सन्मार्गाचा उपदेश करतात तेच गुरु असतात. गुरु हेच ब्रह्मा, तेच शिव आणि तेच नारायण. त्यांची मनोभावे सेवा करावी. या बाबतीत तुम्हाला एक जुनी कथा सांगतो. आदर्श गुरुभक्तीचे ते एक चांगले उदाहरण आहे. द्वापार युगाचा शेवटचा काळ होता. धौम्य नावाचे एक मुनी होते. त्यांचे तीन शिष्य होते. एक आरुणी, दुसरा वेद आणि तिसरा उपमन्यू. ते तिघे विद्यार्जनासाठी त्यांच्या आश्रमात राहत असे. गुरु त्यांना निरनिराळे कामे सांगत आणि त्यांच्या स्वभावाची, धैर्याची, गुणांची परीक्षा पाहत असे.
एकदा आरुणीला त्यांनी विचारले, शेताला नीट पाणी द्यायचे आहे. तळ्यातून पाण्याचा प्रवाह वाहत आहे, ते पाणी तू शेतात जाईल असे कर. त्याप्रमाणे आरुणी शेताकडे गेला. पाण्याचा प्रवाह वाहत होता त्यापेक्षा शेत जास्त उंचावर होते. पाणी शेतात न्यायचे म्हणजे प्रवाह बंधाऱ्याने अडवून वळवायला पाहिजे. काम केल्याशिवाय परत जाणे शक्यच नव्हते. आरुणीने लहान मोठे दगड आणून योग्य ठिकाणी प्रवाहाला अडवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याच्या वेगाने बांध टिकत नव्हता. आरुणीने गुरूंचे ध्यान केले. गुरूंच्या कार्यासाठी प्राण गेले तरी हरकत नाही असा विचार केला आणि जेवढा बंधाऱ्याचा भाग टिकत नव्हता तेथे तो स्वतःच आडवा झोपून राहिला. पाणी अडले. हळूहळू पातळी वाढत गेली. ते धौम्याच्या शेताकडे वळून शेतात पसरू लागले. तोपर्यंत सूर्य अस्ताला गेला होता. अंधार पसरला. आरुणी तसाच पडून राहिला. रात्र जास्त झाली. तिकडे आरुणी अजून कसा आला नाही अशी चिंता गुरूंना लागली. ते मशाल पेटवून इतर शिष्यांसह शेताकडे आले. आरुणीला हाका मारू लागले, शोधू लागले. त्यांच्या आवाजात काळजी होती, आर्तता होती. आरुणी, आरुणी, कोठे आहेस? त्यांनी हाका मारल्या. ते ऐकून आरुणीने ओरडून म्हणले, गुरुजी, मी इथे आहे. बांधाला आधार म्हणून स्वतःच्या अंगाने पाणी अडवले आहे. गुरु पुढे आले. अरे रे, शिष्य गारठून की हो गेला. त्यांना फार वाईट वाटले. त्यांना फार वाईट वाटले. आरुणीची गुरुभक्ती पाहून मन भरून आले. त्यांनी त्याला उठवले व बाळा, धन्य आहेस, धन्य आहेस असे म्हणत पोटाशी धरले. आश्रमात त्याला घेऊन आले. तिकडे शेतात पुरेसे पाणी भरले होते. आश्रमात त्यांनी त्याला नीट स्नान घालून कौतुकाने जेवण दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला म्हणाले, आरुणी, तुझा विद्याभ्यास पूर्ण झालेला आहे. गुरुदक्षिणाही तू सेवेच्या रूपात दिली आहेस. असे म्हणून धौम्यांनी त्याला त्याच्या घरी पाठवले. धौम्याचा वेद नावाचा दुसरा शिष्य होता. त्याचीही परीक्षा पाहायचे त्यांनी ठरवले. ते त्याला म्हणाले, तू शेतावर जा, तेथे पिकाची राखण कर. पीक तयार होईपर्यंत सर्व देखभाल तूच कर. वेद शेतावर राहू लागला. पुष्कळ कष्ट करून शेवटी पीक हाती आले. धान्याची मोठी राशी झाली. शेतातच एका बाजूस धान्याची राशी करून त्याने गुरूंना विचारले, पीक हाती आले आहे, आता काय करू?
धौम्यांनी त्याला परत जा आणि धान्य घरी आण असे सांगून एक गाडा दिला. त्याला एक रेडा जोडला. एका बाजूस रेड्याला झोप आणि दुसऱ्या बाजूस जोखडाखाली तू मान घाल. दोघांनी गाड्याखाल गाड्यातून धान्य ओढत आश्रमात आण असे धौम्य म्हणाले. वेदांनी त्याप्रमाणे केले. वाटेत चिखलात रेडा रुतला तेव्हा त्याने रेड्याच्या गळ्यातील दोर स्वतःच्या गळ्याभोवती बांधला आणि तो गाडा ओढू लागला. पण गाडा एवढा जड होता की गळ्याला दोराचा फास बसून त्याचे प्राण कासावीस झाले. तरी त्याने मोठ्या कष्टाने गाडा आश्रमापर्यंत ओढत आणलाच. हे पाहून मुनीं मुनींनाही मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्या शिष्याच्या गळ्याचा दोर सोडवला आणि त्याला जवळ घेऊन कुरवाळले. त्याला वर दिला, वेदा, तुझी गुरुसेवा फार श्रेष्ठ आहे. तुला वेद आणि शास्त्र यांचे ज्ञान प्राप्त होईल. त्या क्षणी तो शिष्य वेद पारंगत झाला. उपमन्यू हा तिसरा शिष्य. तो गुरूंची सेवा आणि शुश्रूषा खूप करत असे. त्याचा एक दोष होता, त्याचा आहार जास्त होता. त्यामुळेच त्याला विद्या येत नसे. बुद्धीला जडत्व आलेले होते. धौम्य मुनींनी यावर उपाय म्हणून त्याला रानात जाऊन गुरे चारायचे काम दिले. त्याप्रमाणे तो गाईगुरे रानात न्यायचा आणि स्वतःला भूक लागली की लवकर घरी लवकर घरी आणायचा. गुरु म्हणाले, इतक्या लवकर का परत येतोस? सूर्य मावळेपर्यंत थांब. गुरूंची आज्ञा म्हणून तो मग सायंकाळपर्यंत थांबायचा. भूक लागायची, पण आता काय करणार? त्याला मग एक युक्ती सुचली. नदीतीरे गुरे चरत असत. तो नदीत स्नान करी. तेथेच काही ब्राह्मणांची घरे होती. तेथे तो भिक्षा मागून जेवे. काही दिवसांनी धौम्य म्हणाले, काय रे उपमन्यू, तू दिवसभर उपाशी असतोस तरी अंगाने असा धष्टपुष्ट कसा? उपमन्यू खोटे बोलला नाही. तो म्हणाला, मी तेथे चार घरी भिक्षा मागून जेवतो. धौम्य म्हणाले, आम्हाला न देता एकटेच जेवतोस, हे योग्य नाही. आता भिक्षा इथे आणून दे आणि मग जा. उपमन्यूने दुसऱ्या दिवशी भिक्षा आश्रमात आणून दिली. त्यातील अगदी थोडी भिक्षा त्याला गुरु देत. तेवढ्यात त्याचे पोटही भरत नसे. मग तो गायी चारायला पुन्हा गेला की दुसऱ्यांदा भिक्षा मागे आणि पोटभर खाई. गुरूंनी विचारले, तू तर चांगलाच स्थूल झाला आहेस, याला कारण काय? तेव्हा तो म्हणाला, गुरुजी, मी पुन्हा भिक्षा मागतो. गुरु म्हणाले, एकतर एक एकदाच भिक्षा मागून आण, नाहीतर दोन्ही भिक्षा इथे आण.
गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्याने सुरुवात केली, तरी त्याची प्रकृती ठणठणीत. कारण तो रानात काय करी, वासरे गायींच्या आचळातून दूध पिताना पान्हा जास्त वाही तो ओंजळीत धरून प्राशन करी. गुरूंनी विचारले तेव्हा तो खरे बोलला. गुरु म्हणाले, अरे उष्टे खाऊ नये, त्यात फार दोष लागतो, आता तसे करू नकोस. तेव्हा उपमन्यूला उपवास पडू लागले. त्या भोळ्याला रुईचा चीक दुधासारखा वाटला. रुईची पाने पिळून त्याने एके दिवशी तोच चीक प्राशन केला. झाले, त्यामुळे त्याची दृष्टीच गेली. गायी दिसेनात, रस्ता दिसेना. तो चुकून एका उथळ विहिरीत पडला. रडू लागला. संध्याकाळ झाली. त्याची गुरे भटकत कुठेतरी गेली. इकडे आश्रमात गुरूंना मोठी चिंता पडली. गुरे आले नाहीत आणि उपमन्यूचाही काही पत्ता नाही. काही झाले तरी तो रोज वेळेवर आश्रमात यायचा. त्याने असे काय केले आज? ते रानात गेले. गाई कुठे कुठे भटकत होत्या. तेवढ्यात उपमन्यूचा रडण्याचा आवाज ऐकायला आला. पाहतात तो उपमन्यू आडात पडलेला, आंधळा झालेला. रुईचा चीक पिऊन भूक भागवली. तो असे झाले म्हणून त्यांना त्याने सांगितले. त्यांना फार दया आली. ते म्हणाले, अश्विनी कुमारांचे स्तवन कर. त्याने रडत रडत अश्विनी कुमारांचा धावा केला. ते प्रसन्न झाले. त्यांनी उपमन्यूला दृष्टी दिली आणि आडातून वरही काढले. धौम्य मुनींनी शिष्याला पोटाशी धरले. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. त्यावेळी उपमन्यूस सर्व वेद आणि शास्त्र आपोआप येऊ लागली. गुरु म्हणाले, तुझी कीर्ती त्रिभुवनात होईल. आता तुझा विद्याभ्यास झाला आहे. तू घरी जा. तुझा शिष्य उत्तंक मोठा ज्ञानी आणि पराक्रमी होईल. गुरुदक्षिणा म्हणून तो शेषाला जिंकून कुंडले आणून देईल. जनमेजय राजाला सर्पसत्रात मदत करेल. इंद्राला व तक्षकाला शरण जाईल. गुरूंनी असा आशीर्वाद दिला व उपमन्यू विद्या पूर्ण करून घरी गेला. सिद्ध म्हणाले, नामधारका, गुरुसेवेची आदर्श उदाहरणे नृसिंह सरस्वतींनी त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे सांगून हिताचा उपदेश केला. तू स्वतःचे गुरु कडक वागवतात, कष्ट करायला सांगतात म्हणून त्यांना सोडून इथे आलास आणि त्यांची निंदा केलीस. गुरुद्रोह तो हाच. ते ऐकून त्या ब्राह्मणाला खरोखरच पश्चाताप झाला.
तो तर प्राणार्पणच करायला निघाला. त्याला थांबवून गुरूंनी प्रथम त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला ज्ञानी केले आणि तो धन्य झाला. स्वामींच्या चरणी त्याने लोटांगण घातले. त्याचे चित्त शुद्ध झालेले पाहून स्वामी म्हणाले, आता तू माझे ऐक. तुझ्या गुरूंकडे पुन्हा जा. ते तुझा स्वीकार करतील. त्यांची सेवा करणे हाच तुझा साधकाचा साधनाचा अभ्यास आहे. त्याचप्रमाणे त्या ब्राह्मणांना निरोप देऊन श्री नृसिंह सरस्वती नंतर कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर भिलवडी ग्रामी जाऊन राहिले. त्या ठिकाणी असताना त्यांचा महिमा सर्वत्र पसरला आणि कीर्ती सर्वांमुखी झाली. ती कथा मी तुम्हाला पुढे सांगेल. सोळावा अध्याय समाप्त. धन्यवाद.